तर नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे PUNE KA TEMPO WALA AJIT DADA या ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, तुम्ही आता बघू शकता आपण आहे मुंबई पुणे जुन्या हायवेवरती. आता आपण चाललेलो आहे मुंबईला. आज एकदम मस्त गुड न्यूज आहे, आपल्याला मुंबईवरनं पिकअप करायचं आहे, त्यासाठी आपण मुंबईला चाललेलो आहे पुण्यावरनं एम टी. आता आपण पोहोचलो खोपोलीच्या पुढे. खोपोलीच्या पुढे आपण ब्लॉग स्टार्ट करत आहे. तर पटापट लवकर जाऊ, आपला अकरा वाजता पोहोचायचं आहे. अकरा वाजता पोहोचून आपल्याला पिकअप करायचं आहे. तर चला पटापट पोहोचू. तर मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज माझं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल बटन ऑल ते सेट करून ठेवा, ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि मित्रांनो, आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे आजचा ब्लॉग स्टार्टपासून एंडपर्यंत नक्की बघा. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की बाबा आज आपण कसं कसं काम केलंय, काय काय केलंय, कसं नियोजन केलंय, सगळ्या गोष्टी तुम्हाला कळेल. कारण मित्रांनो, आपण पुण्यावरनं मुंबईला एम टी चाललोय पिकअप करण्यासाठी आणि आपल्याला तिथून मटेरियल पिकअप करायचं आहे. कस्टमर यायला लागलेत पाठीमागणं, ते कारने येत आहेत. आपल्याला त्यांच्या आधी आपल्याला तिथं जाऊन पोहोचायचं आहे. भले तिथं थांबायला लागणार तर कस्टमरला आपण वेट करायचं नाही आहे. कारण का वाट बघून द्यायचं नाही, कारण का कारण हे आहे प्रायव्हेट बुकिंग, प्रायव्हेट भाडं आहे, त्यामुळे तगडं भाडं आहे. तुम्हाला चा-, तुम्हाला ब्लॉगच्या एंडिंगला सांगेन की किती भाडं घेतलंय, काय भाडं घेतलंय. तर आता आपण आहे जुन्या हायवेवरती, खोपोली क्रॉस केलेलं आहे. तर चला पटापट आपण लवकरात लवकर पोचू. तर चला. तर मित्रांनो, आता आपण, अ, वाशी टोल नाक्याच्या अलीकडे आहे आणि आता आपण इथं नाश्ता करायसाठी थांबलेलो आहे. तर इथं मी घेतला आहे समोसा.
ठीक आहे, आणखी तुम्हाला एक बेस्ट गोष्ट दाखवतो मी. इथं काय घेतलं मी दाखवतो. चाय, चाय नुसता बघा कसं चाय म्हणजे विषयच नाही, विषय खोलच आहे चायचा. आता तुम्ही म्हणता चायला एवढा चाय कसा काय, तर मित्रांनो इथं पाठीमागं ना इथं एक बेकरी आहे, बेकरीची तर चाय वगैरे इथं इतकं भारी भेटतं ना, फेमस आहे इथलं. मला माहिती आहे कारण मी इकडं नेहमी येत असतो ना, त्यामुळे मला माहिती आहे. आता इथून म्हणजे हायवेच्या साईडला आहे थोडंसं आतमध्ये, इथं पाठीमागे इनॉर्बिट मॉल आहे, ते शेजारी इथं आहे. तर मस्तपैकी आता नाश्ता करू, चाय घेऊ. कस्टमर यायला लागले तोपर्यंत पाठीमागनं कस्टमर आले की मग त्यांच्यासोबत आपण जाऊ पुढे. तर चला नाश्ता करून घेऊ. तर मित्रांनो नाश्ता झालेला आहे आपला मस्तपैकी पोटभर. मुंबईची एक खासियत काय माहिती आहे का मित्रांनो, सगळ्यात बेस्ट ची गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, मुंबईमध्ये सगळ्यात बेस्ट इथं ना खाणं पिणं लय स्वस्त आहे, खूप स्वस्त आहे आणि चांगलं भेटतं मस्तपैकी. एक तर तुम्हाला सांगतो मुंबईमध्ये जर आला ना स्पेशल तर फेमस वडापाव आहेच, पण त्याचसोबत तुम्ही तर मुंबईमध्ये ना तुम्हाला सँडविच पण तुम्हाला भेटेल चांगलं चांगलं एकदम स्वस्त, म्हणजे पंचवीस तीस पस्तीस रुपयेपर्यंत तुम्हाला, पन्नास रुपयेमध्ये तर जांबो जांबोमध्ये तुम्हाला सँडविच बिंडविच भेटेल. आणि तिसरी गोष्ट म्हणजे भुर्जी पाव. अरे बापरे, इथला भुर्जी पावचा ना नादच करायचा नाही, नाद म्हणजे विषय खोलच आहे. आणि त्यातल्या त्यात मी सांगतो तुम्हाला, मी तर मुंबईमध्ये जो भुर्जी पाव खाल्ली ना तर मी दादरला खातो. दादर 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 ना दादरला कुठे आहे बरं एक्झॅक्ट ते दादरला, तर दादरला ना दादर रेल्वे स्टेशनच्या बाहेर भुर्जी पाव एक नंबर भेटते, एक नंबर जबरदस्त. आणि मला वाटतं ते भुर्जी पावचा रेट काहीतरी पन्नास रुपयाच्या आसपासच आहे. तर तुम्ही ती भुर्जी पाव जर घेतलं ना, जर गावाकडचं जर तुम्ही असाल पुण्याकड पुण्या साईडचं गावाकडचे, तर कमीत कमी पाच सहा पाव तर आरामात हाणतात. तर चला आता जाऊन थांबू तिथं हायवेला, कस्टमर यायला लागलेत. तर मित्रांनो आपण इथं थांबलेलो आहे. ह्यो आपला सरळ गेल्याच्यानंतर पुढं वाशीचा टोल नाका लागतो, हा हायवे. आपण इथं हायवेच्या साईडला थांबलेलो आहे. पाठीमागे तुम्ही बघत असाल ह्यो हायवे. तर आपण इथं काय थांबलो, कस्टमर म्हणले की थांबा, म्हणले मी आम्ही येतो मग आपण सोबत जाऊ, त्यासाठी थांबलो. आता कस्टमर कसा माहिती आहे की एकदम लय जवळचे क्लोज रिलेशन आहेत. रिलेशन म्हणजे ॲक्च्युली तुम्हाला स्टोरी सांगतो, मी जेव्हा माझ्याकडे गाडी नव्हती, माझ्या टेम्पो नव्हता, मी त्यावेळेस मी बदलीची कामं करायचो. त्यावेळेस माझा ड्रायव्हरचा पण जॉब माझ्याकडे नव्हता, त्यावेळेस मी बदलीची कामं करायचो. त्यावेळेसचे कस्टमर येते. आता म्हणजे कस्टमर म्हणजे तुम्हाला सांगतो, आता हे यांच्यावर माझा कॉन्टॅक्ट जवळजवळ पाच ते सात वर्षाचा कॉन्टॅक्ट आहे. आणि <clears throat> त्यांनी मला कम <coughs> कंप्लीट त्यांनी मला तीन ते चार वर्षाच्या नंतर मला कॉन्टॅक्ट केला त्यांनी. म्हणजे आधीमध्ये फोन बिन चालू असतो, खरं पहिल्यांदाच त्यांनी मा म्हणजे टेम्पो घेतल्यापासून त्यांनी पहिल्यांदा त्यांनी त्यांच्या कामासाठी आपला टेम्पो बुक केलेला आहे. आणि भाडं पण असं तगडं आहे ना तर विचारूच नका. आणि काय माहिती का विषय, सर आहेत ना एकदम म्हणजे जॉली मा जॉली माणूस आहे, जॉली म्हणजे एकदम फ्रेंडली, एकदम भाषा बिषा एकदम मस्त. म्हणजे ते फॉरेन कंट्रीमध्ये म्हणजे लंडनमध्ये पोलीस खात्यामध्ये इन्स्पेक्टर का काय असं कोणत्या तर पदावरती होते ते, आणि आपल्या पुण्यामध्ये स्थायिक आहेत ते. खरं तिकडं जॉबला तिकडं होते ते, आणि आता ते रिटायरमेंट होऊन इकडं आलेले आहेत. आणि ते कोणतंही काम असून आपल्याला कधी कॉन्टॅक्ट करतात, म्हणजे असं रिलेशन आपण लोकांबरोबर ठेवलेलं आहे आपल्या, त्यामुळे काय टेन्शन नाही. आता येतील सर थोड्या टायमामध्ये, आले की मला गाडी दाखवतो, त्या गाडीवरती मी बदलीची कामं करायचो. मी म्हणजे महिना महिना दोन दोन महिने मी त्यांच्याकडे बदली कामं केलेले आहेत आणि भरपूर फिरलेलो आहे त्या सरांबरोबर. म्हणजे विचारायला ते दिवसच वेगळे होते राव, दिवसच वेगळे होते. तर मित्रांनो आपण पिकअप लोकेशनला पोहोचलेलो आहे आणि गमतीचा भाग असा आहे की इथं बरोबर मुंबई एअरपोर्टच्या शेजारीच ते गाळे आहेत. मी तुम्हाला गाळे दाखवतो. इथं एक लाईन सोडली ना झोपडपट्टीच्या पलीकडे डायरेक्ट एअरपोर्टची भिंत आहे, डायरेक्ट एअरपोर्ट, मुंबई एअरपोर्ट, अख्खं एअरपोर्ट दिसतंय. मी जाताना तुम्हाला एअरपोर्ट दाखवण्याचा प्रयत्न करतो का गाडी लावायला जागा नाही, रस्ता बारीक आहे एकदम, बा बारीक लेनमधनं गाडी कशी तरी आणली इथं, तरी पण मी प्रयत्न करतो जर तिथं थांबलो तर तुम्हाला मुंबई एअरपोर्ट दाखवतो. किती विमान आहेत फक्त बघा, कचऱ्यागत विमान आहेत, कचऱ्यागत अक्षरशः. रस्त्यावरती टॅक्सी कसं टॅक्सी रिक्षापेक्षा थांबलं तर तेवढे विमान आहेत इथं. तुम्हाला गाडी दाखवतो, ह्या गाड्यामधलं कुठेतरी एक गाळा आहे, त्या गाळ्यामधनं आपल्याला मटेरियल घ्यायचं आहे आणि जायचं आहे. टाईम लागणार इथं दोन तास तरी आरामात जाणार आहे, कारण सामान भरायचं आहे, पण ते गाळा काय ते क्लिनिंग करायचं आहे वाटतं, आणि मग इथनं निघायचं माणसं घेऊन, सामान आणि माणसं घेऊन. सर यायला लागलेत आता, सर आल्याच्या नंतर ना मग जाऊ. सरांनी आता काय झाले, सर भेटले होते तिथं, तो मग दाखवतो सरांनी <laughs> काय काय गंमत केली सरांनी. हे बघा सरांनी नाश्त्याला पैसे दिले, नाश्त्याला हे बघा किती आहेत, हजार रुपये दिलेत. काय सांगायचं तुम्हाला. चला थांबू आता, गरम तर इतकं व्हायला लागलं ना, तर नशीब इथं झाडाखाली जागा भेटले म्हणून थांबलो इथं. तर मित्रांनो आता आपण लोणावळ्यामध्ये ॲक्च्युली विषय काय झाला माहिती आहे का, आपण जिथं मटेरियल भरायला गेलो होतो, कुठे गेलो होतो आपण, विरारला, ठीक आहे, अंधेरी एअरपोर्टच्या बॅक साईडला आपण तिथून आपण मटेरियल घेतलं. काय मटेरियल आहे, फक्त एक बुलेट आहे, जुनी बुलेट आहे, एकोणीसशे बावन्न सालची आहे, एकदम म्हणजे स्क्रॅप बुलेट आहे ती, फक्त बुलेट घेतलेली आहे. आणि त्यानंतर सर बोलले की दहिसरला जायचं आहे, दहिसरमधनं पण मटेरियल घ्यायचं आहे. तर मग तिथून विरारवरनं आपलं वसई विरारमधून दहिसरला गेलो, अक्षरशः अख्खं ट्रॅफिक जाम. दहिसरला गेलो, दहिसरवरनं परत रिटर्न आलो.
तर येताना पण ट्रॅफिक आणि घाटामध्ये सुद्धा ट्रॅफिक. मी काय शूट केलं नाही, फक्त घाटातलं ट्रॅफिक शूट केलं, कारण मी अक्षरशः इतका वैतागलो ना, पाय माझे दुखायला आलेत, पाय दुखायला आलेत. म्हणजे मी आता दोन चार दिवस घरच्या प्रॉब्लेममुळे, आईच्या तब्येतीमुळे मी रेस्ट घे झाला माझा. कारण मुंबईला आलो तसं अख्खा आठवड्याचा कसर निघा निघाला माझा, अख्खा कसर driving चा. पाय हात पाय वगैरे सगळे दुखायला लागले. आता लोणावळ्यामध्ये आलोय, मस्तपैकी रेड ब्लू घेतलं. म्हणलं आता रेड ब्लू घ्यावं, त्याशिवाय फ्रेश वाटणार नाही. आणि इथून इथून पुढे जा गाडी चालवूच वाटणार झालं मला, इतकं बेकार वाटत व्हायला लागलं. तर चला पटापट आता एवढं रेड ब्लू मारू आणि पटापट जाऊ. आपल्यासोबत दोन मेंबर पण आहेत, ॲक्च्युली ते गेलेत, समजून जावं. आता तुम्हाला दाखवतो इथं आलं तर माणसानं तर मला अक्षरशः डोकं खाल्लं, बापरे बाप. जवळजवळ जसं पनवेल क्रॉस केलंय ना आतापासून मग ते ड्रायव्हर गाडी साईडला घ्या, ड्रायव्हर गाडी साईडला घ्या, ड्रायव्हरची तर पाक तुटून फाटून हातात आल्या, ड्रायव्हर कोणाचं ध्यानच नाही, त्याला पडले तेच. आता काय जाऊन दे मरून दे, असते प्रत्येकाची तलब बिलब, तलपे पडं कोणाचं काय चालत नाही. आता म्हणलं चला आता थांबलो इथं, ते घ्यायला लागले. मी म्हणलं रेड ब्लू घेतो, पाणी बिणी घेतलं, जरा तोंड बिन धुतलं, जरा फ्रेश झालो. आता रेड ब्लू मारू आणि निघू.
तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू. रात्री यायला मला जवळजवळ दीड वाजले घरी पोहोचायला आणि घरी आल्याच्यानंतर मस्तपैकी झोपून गेलो. सकाळी निवांत उठलो. आज रविवार, मस्तपैकी घरी जेवण वगैरे बनवतो, जेवण करून परत झोपलो होतो. आज मस्तपैकी आराम केला आहे, कारण काल गाडी इतकी चालवली ना, म्हणजे मुंबईमध्ये इतकं ट्रॅफिक लागलं ना, मला अक्षरशः माझे खूप पाय दुखत होते. त्यामुळे मला आज घरातून कुठंच नको जायला, मस्तपैकी आरामच करू. तर चला अशा प्रकारे आजचा ब्लॉग एंड करू. जर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझा चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल बटन सेट करून ठेवा, ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.